G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुंबई हैदराबाद महामार्गावर भीषण अपघात. नळदुर्ग अलियाबाद ब्रिजजवळ दोन ट्रकची समोरासमोर धडक. मुंबई हैदराबाद महामार्गावर आज सकाळी भीषण अपघात घडला. नळदुर्ग जवळील अलियाबाद ब्रिजजवळ दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एक जण जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबईहून हैदराबादकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच बारा ए पी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस आणि हैदराबादहून मुंबईकडे येणारा ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एक्स साठ पंच्याहत्तर हे दोन्ही ट्रक अलियाबाद ब्रिजजवळ आले असता समोरासमोर धडकले. या अपघातात राजू राम चव्हाण, वयवर्ष पंचवीस, राहणार कुनूर, तालुका विजापूर हा जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच ट्रॅफिक पोलीस कदम यांनी नळदुर्ग येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिज्य धामच्या रुग्णवाहिकेला पाचारण केलं. रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाली आणि जखमी राजू राम चव्हाण यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघाताची कारणं अद्याप स्पष्ट झाली नाहीत. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. G T V Maharashtra news, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.